पिंपळगाव परिसरातील नाला सफाई योग्य पद्धतीने करून संरक्षण भिंत बांधणे आणि सार्वजनिक शौचालय दुरुस्त करून मिळण्याबाबत मनसेने मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केले. मागील वर्षी पावसाळ्यामध्ये पिंपळगाव परिसरातील नाले सफाई न झाल्यानं परिसरातील रहिवाशांना भीषण परिस्थितीचा सामना करावा लागला. कित्येक कुटुंबियांना दोन ते तीन दिवस घर सोडून बाहेर वास्तव्याला जावं लागलं. सामानाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. असं असताना सुद्धा यावर्षी या परिसरातील नाला सफाई योग्य पद्धतीनं झालेली नाही. यापूर्वी सुद्धा प्रशासनात सूचित करण्यात आलं होतं, तरी सुद्धा नगरपालिका प्रशासनानं सदरची बाब गांभीर्यानं घेतल्याचं आढळून आलं नाही. स्पष्ट शब्दात सांगायचं तर झोपी गेलेल्यांना जागा करता येईल, परंतु झोपेचा सोंग घेतलेल्यांना जागा करता येत नाही. सुविधेच्या नावानं बोंब आणि देखावा गावभर कसा कारभार सध्या सुरू आहे. नालाच्या काठी राहणाऱ्या या लोकांना सध्या नगर परिषदेनं बेवारस सोडून दिल्याचं चित्र आहे आणि यातूनच भविष्यात एखादी अप्रिय घटना घडल्यास यासाठी पूर्णपणे नगर परिषद यवतमाळ जबाबदार राहील, असा निर्वाणीचा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय. ॲडव्होकेट अमित बदनोरे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर व परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महान्यूज सेवन करिता अक्रम दिवान, यवतमाळ.